नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मस्त अशी बिर्याणीची रेसिपी आहे. हो मंडळी, ही श्रावण स्पेशल बिर्याणी आहे. अगदी चिकन बिर्याणी ला ही मागे टाकेल इतकी अप्रतिम ही बिर्याणी आहे. ही आहे सोयाबीनची बिर्याणी किंवा सोयाबीनचा पुलाव, अप्रतिम लागते. तर मंडळी, खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट पद्धतीने दाखवलेले आहे. तर चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, इथे मी ऑलरेडी 1 कप सोयाबीन शिजवून घेतलेला आहे, म्हणजेच उकळत्या पाण्यात घालून मीठ घालून तो उकळून घ्यायचा, म्हणजेच त्याला शिजवून घेतला आहे. सोबतच ह्यामध्ये मी 1 वाटी दही घातलेलं आहे. वजनी प्रमाण समजाल तर 200 ग्राम दही आहे. 2 मोठे चमचे भरून आलं लसूण घातलेलं आहे. सोबतच 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा तिखट घातलेला आहे. सोबतच 1 मोठा चमचा भरून बिर्याणी मसाला घातलेला आहे किंवा पुलाव मसालाही म्हणू शकता. सोबतच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण एका लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. दही आंबट असेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचाच रस घाला. आता हे सर्व त्या सोयाबीनला कोट होईल इतपत ते मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी एकजीव होईपर्यंत. मिक्स झाल्यानंतर किमान अर्धा तास तरी मॅरिनेट करायचे आहे. अर्ध्या तासानंतर मंडळी, इथे मी कढईमध्ये 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. हा कांदा छानपैकी लालसर गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा गुलाबी झाला की आपण ह्यामध्ये पुन्हा 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. जास्त घालायची नाही, कारण आपण ऑलरेडी सोयाबीन मॅरिनेट करताना घातली होती. आता कांदा आणि आलं लसूण छानपैकी परतून घ्यायचा आहे. कांदा छानपैकी लालसर रंगाचा झाला अशा रीतीचा तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये मी एका मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घातलेली आहे. आता ही एक प्रकारची ग्रेव्ही तयार होईल. ही छानपैकी तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायची आहे. टोमॅटो भाजायला जरा वेळ लागतो, 3 ते 4 मिनिटात ते भाजून होईल. भाजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि अर्धा चमचा पुलाव मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही घालणं ह्यात मस्ट आहे. तुम्ही मसाले नाही घातले तरीसुद्धा चालतील, कारण ह्या ग्रेव्हीला आपण मीठ नाही घातलेलं, आपण फक्त सोयाबीनच्या मॅरिनेशनला मीठ घातलं होतं, म्हणून ह्या ग्रेव्हीपुरता आपण ह्यामध्ये मीठ घालायचं आहे.
छानपैकी मसाले घालून भाजून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण मॅरिनेट केलेले सोयाबीन घालून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं आपण त्याला शिजू द्यायचं आहे. 4 ते 5 मिनटानंतर मंडळी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला सोयाबीन शिजलेला आहे. आपण यातील अर्धी भाजी काढून घ्यायची आहे आणि अर्धी कढईमध्येच ठेवायची आहे, कारण आपण बिर्याणीची लेअरिंग करणार आहोत. अशा रीतीने मी ऑलरेडी भात शिजवून घेतलेला होता. हा बिर्याणीचा राईस आहे, तो मी शिजवून घेतला आहे ऑलरेडी. छानपैकी तांदळाची लेअर करायची आहे. इथे मी कांदा आणि कोथिंबीर घालण्यासाठी विसरली होती, मी डायरेक्ट भाजीची लेअर केलेली आहे. भाजीची लेअर केल्यानंतर आपण वरून पुलाव मसाला घालायचा आहे. पुलाव मसाला घालून झाल्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे, तळलेला कांदा आहे. सोबतच कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. पुन्हा आपण यावर भाताची लेअरिंग करून घ्यायची आहे. छान अशी व्यवस्थितरित्यानं सर्व बाजूने भात पसरवून घ्यायचा आहे. पुन्हा वरून कांदा आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला स्मोकी फ्लेवर देणार आहोत. स्मोकी फ्लेवरसाठी इथे कोळसा नव्हता म्हणून मी इथे एक दालचिनीचा तुकडा गॅसवर जाळून घेतलेला आहे. आपण त्यावर आता तुपाची धार सोडायची आहे आणि त्याचा जो धूर येईल तो बाहेर जाऊ न देता आपण झाकण ठेवून त्याच्या धुराने आपण स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. झाकण ठेवल्यानंतर मंद आचेवर ही कढई अशीच ठेवायची 20 ते 25 मिनटं. जर भात खालून जर बिर्याणी जळत असेल तर तुम्ही ती कढई तव्यावर ठेवायची आहे. तर 20 ते 25 मिनटानंतर मंडळी तयार आहे आपली मस्त अशी चमचमीत सोयाबीनची बिर्याणी. तुम्ही बघू शकता किती छान अशी अप्रतिम दिसत आहे आणि खायलासुद्धा तितकीच अप्रतिम आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी मोकळी मोकळी बिर्याणी तयार झालेली आहे. तर आहे की नाही मंडळी झटपट आणि सोपी मस्त अशी रेसिपी. श्रावणात अगदी बनवण्यायोग्य ही रेसिपी आहे. त्या मंडळी तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.